पचतंय त्याच्यासाठी एकांत खूप चांगला आहे. पण तुमच्या आमच्या सारख्याला जमतंय होय एकांत? आम्ही एकांतात गेलो तर देवाचं ध्यान कुणीकडंच नाही, ती ध्यान येते. त्याचं येणं राहिलंय, त्याचं देणं राहिलंय, हे असं झालं, ते तसं झालं, हे की नाही? सांगण्याचा अर्थ एवढाच आहे माझा. म्हणून बुरो जंगल में वासू, बुरो नारी सो नेह. बुरो इथं नारी सो नेह म्हणजे पत्नीशी असा अर्थ नाही बरं का. पत्नी व्यतिरिक्त अन्य स्त्रीवर प्रेम करणं वाईट. बुरो नारी सो नेह, बुरो मूर्ख में हासो. मूर्ख लोकात बसून गप्पा गोष्टी करणं वाईट. गुरुवर्य चैतन्य महाराज सांगतात, देगलूरकर महाराज, की म्हणे पाच मूर्ख जर गप्पा मारत बसले असतील तर त्यांच्यात जाऊन बसून मूर्खाची संख्या एकनं वाढवायची नाही. म्हणजे कळालं का? पाचात सहावा जाऊन आपणही मूर्खात निघायचं. बुरो मूर्ख में हासो, बुरो.